Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आज आपण नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. या तीन गोष्टी वारंवार तुमच्यासोबत घडत असतील तर समजून जा, लवकरच नशीब बदलणार आहे. तिसरी तर आहे खूपच खास. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. वास्तुशास्त्र हे हे एक असं शास्त्र आहे ज्यामध्ये वास्तू अर्थात घर कसं असावं याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं आहे. सोबतच तुम्हाला जर एखादं स्वप्न पडलं किंवा एखादी घटना तुमच्यासोबत वारंवार जर घडत असेल तर त्याचा काय अर्थ होऊ शकतो याबद्दल देखील माहिती सांगणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्र हे एक असं शास्त्र आहे ज्यामध्ये तुमचं घर कसं असावं याबद्दल अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. एवढंच नाही तर आपल्या काही छोट्या छोट्या चुकांमुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुदोषामुळे घरात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे वास्तुदोष कसा दूर करायचा याबद्दल देखील अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. दरम्यान अशा काही घटना असतात ज्या वारंवार तुमच्यासोबत घडतात. अशा घटनांचा नेमका अर्थ काय, कोणत्या घटना या शुभ असतात आणि कोणत्या घटना या अशुभ असतात याबद्दल देखील आज आपण वास्तुशास्त्रामध्ये माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वास्तुशास्त्रामध्ये माहिती देण्यात आली आहे. दरम्यान वास्तुशास्त्रामध्ये अशा काही घटना सांगितल्या आहेत ज्या वारंवार तुमच्यासोबत घडत असतील तर समजून घ्या, लवकरच तुमचं नशीब बदलणार आहे. अशा कोणत्या घटना आहेत आणि त्याचा नेमका काय अर्थ होतो याबद्दल आज आपण जाणून घेऊया. गाय दारात येणं. वास्तुशास्त्रानुसार जर वारंवार गाय तुमच्या दारात येत असेल तर हा खूप शुभ संकेत असतो. गाय दारात येणं म्हणजे लवकरच तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा होणार आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे गाय दारात आल्यास तिला काहीतरी खायला द्या, उपाशी पोटी पाठवू नका असा सल्ला वास्तुशास्त्रामध्ये देण्यात आला आहे. स्वप्नात कमळ येणं. वास्तुशास्त्रानुसार जर वारंवार स्वप्नात तुमच्या स्वप्नात कमळ येत असेल तर हे खूपच शुभ चिन्ह आहे. लवकरच तुमचं आयुष्य बदलणार आहे असा त्याचा अर्थ होतो. जर तुमच्या स्वप्नात वारंवार कमळ येत असेल तर लवकरच तुमचं घर पैशानी पैशानी भरून जाणार आहे असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. घराच्या अंगणात पोपट येणं. जर तुमच्या घराच्या अंगणात वारंवार पोपट येतील असतील तर हे एक शुभ चिन्ह आहे. त्यांना दाणे टाका, पाणी पाजा असा सल्ला वास्तुशास्त्रामध्ये देण्यात आला आहे. त्यामुळे तुमचे आयुष्य बदलणार आहे.
अशा प्रकारे आपले नशीब बदलण्यासाठी या तीन गोष्टी वारंवार तुमच्यासोबत घडत असतील तर समजून जा लवकरच तुमचे नशीब बदलणार आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.